होय, घटली गाडी आली.
तर गुड मॉर्निंग सर्वांना, नवीन व्लॉगमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर तुम्ही कसे आहात? तर आज आपण जाणार आहे शर्यत बघण्यासाठी. तर आपण शर्यतीमध्ये काय काय बघणार आहे ते बघूया. तर शर्यतमध्ये बघणार आपण पहिला स्टार्टिंगला बकासूर आला का बघणार, त्यानंतर मथुर बघणार आहे, त्यानंतर पॉवर प्लसचा सेटअप बघायचा आहे आणि बघूया एकनाथ शिंदे आणि घरणिकीचा राजा. या पाच गोष्टी तर आपण बघायचा प्रयत्न करणार आहे व्हिडिओमध्ये आणि बाकीच्या गोष्टी कोणत्या कोणत्या बघायला मिळतात ते पण बघूया. काही विषय होते तर टार्गेट आपलं ह्या गोष्टी असणार आहे. तर बघूया आजचा दिवस कसा जाते, सक्सेसफुल होते का नाही. तर जाऊया गावात, जायचं इथनं आणि लालूला घ्यायचं आणि डायरेक्ट आपण भेटूया डायरेक्ट कोड्याच्या माळावर. ओके.
दादा इकडे बघ.
तर भावानं आपल्याला मथुरचं शूटिंग मिळाले आणि राहुलभाई पाटील त्यांचं मिळालं. तर आत्ता आपण जायचं बकासूरकडं, तर जाऊया. लय फिरायला लागा लागले, बघूया बकासूर कापडते का नाही.
धरा की तुम्हीच. होय मामा, सेल्फी सेल्फी घ्या ना.
Thank you.
आलो का?
Thank you. ते मग लय दिसायला लागले, काळं दिसते काट्ट कुट्ट. हा
आता काळ पडायला लागलंय. ते बकासूर कुठं आला बैल?
हा इथं पुढं आहे बघा ही गर्दी.
इथं आहे.
हा तर भावानो लय फिरायला लागली आणि उन्हात असं काय कळण झाले धुळ्यात. हा कलर झाला आणि मथुर आणि बकासूर बघून झालेला आहे. तर बघूया अजून काय काय राहिले बघायचं, ती जाऊन बघूया. तर इकडं तळा आहे, तळ्याजवळ जरा तोंड बिन धुया. तोंड धुयाचं काय धुया, तोंड बिन हातपाय जरा धुतो. लय फिरलो, एक 2-2.5 किलोमीटर फिरलो असणार आहे. पुढं जाऊया का. तर आत्ता फिरत फिरत गाडीजवळ आली. ही गाडी आहे का बघितली, परत आणि जाणार बघायला. आता जाऊन काय बघायचं राहिलंय, आता डॉल्बीचा सेटअप बघायचा आणि शर्त्या जरा बघायच्या आणि बघूया शिंदे साहेबाची एंट्री कुठनं होत्या. एंट्रीला जाऊन थांबायचं जरा, तोंड बिन दिसतंय का बघायचं. आणि त्यानंतर बघूया राजा दिसला तर. बाकीचं आता बकासूर आणि मथुरचं आपलं बघून झालेलं आहे. आता राहिले दोन गोष्टी राहिल्या, जाऊन बघायचं निवांतवानी घरला जायचं, लय टेन्शन घ्यायचं नाही. शिर्ती बघायला लय गर्दी आहे. आता पुढे गेलो दाखवतो किती गर्दी आहे शिर्ती बघायला. आणि गाड्या बघा किती आहेत ह्या ठिकाणी, गाड्या गाड्या आहेत, पाक लांबपर्यंत गाड्या आहेत. आणि शर्ती चालू आहे त्या ठिकाणी, ते फुगा दिसतोय का, त्या फुग्याच्या तिकडं शर्ती चालू आहेत पुढं. आम्ही आल्यापासून नुसतं बैल हुडकायला एक 5-6 किलोमीटर फिरला असणार इकडं तिकडं तिकडं, चालून चालून फेस आला. आणि लाल्याच तोंड कसं झाले वा, आणि लय धुरळा म्हणजे लय. आणि माणसं अजून या लागल्यात बघा इकडं. तर जाऊया आता बघूया सेटअप बघूया डॉल्बीचा आणि एंट्री कधी होणार आहे बघूया शिंदे साहेबांनी. आणि राहिलाय घरणिकीचा राजा राहिलाय, ते तेवढा बघायला कुठं दिसते का, ते भेटला की मग आपला आजचा ब्लॉग पार पडते. चालते जाऊया पुढं. गाडी तर आहे व्यवस्थित, तेवढ्यासाठी लांब तिकडनं परत चालत आलो इकडं, गाडी आहे का नाही बघायला. तर जाऊया पुढं बघूया काय होतं विषय.
होय, घातली गाडी आली.
ज्या भारत देशामध्ये
कुठं आहे?
श्रीकांत दादाच्या नावात
पुढं पुढं.
काय म्हणते? तर बघा भावानो, गाड्याच गाड्या, बघल तिकडे इकडे गाड्या तिकडे गाड्या. आणि आम्ही आपला शिंदे साहेबांचा एक शॉट घेतला आणि चला म्हटलं जाऊया पुढं, काय स्पर्धा व्हायची होऊ देत. गेलो जाऊन मस्तपैकी हातपाय धुतलं, आता घराकडं चाललो. पुढं आपली गाडी दिसते का बघूया, गाडी घेऊन जाऊया. लाल्या का झालाय बघा, कांदा बघ लाल्या,
झाले पाक.
कांदा म्हणजे धुळला म्हणजे काय खतरनाक धुळा. तर बघूया व्हिडिओ कसं कसं शूट झाल्यात काय झाल्यात. लय गर्दी, लय म्हणजे लय गर्दी. आणि धुळा असला अरे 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 लय वाईट. तर आपली गाडी आहे पुढं, गाडी घेऊया जाऊया. इकडं काय व्हायचं ती उद्या. किती वाजले आल्या? 4 वाजले. लाल्याची पॅन्ट बघा,
4:15.
तर माझी पॅन्ट त्याचं काय लागा धुळल्यानं पाक वाईट अवस्था झाली. तर चालते आता जाऊया घरला. गाडीजवळ आली, गाडी घ्यायची घरला सटकायचं. तर भेटूया घरात. तर भावानो दुसरा दिवस आहे, आत्ता व्हिडिओ एडिट झाला आहे आणि शेवटचा शॉट घ्यायला लागले. तर भावानो आपण जे ब्लॉगमध्ये ठरवलं होतं ते आपण बकासूरला बघायचं तर बघितलं आहे, मथुरला बघितलं आहे, पॉवर प्लसला सेटअप बघितला आणि शेवटला शिंदे साहेबांची पण एंट्री घेतलेली आहे. आणि शेवट विषय राहिला राजाचा. तर काल लय दमलो होतो, त्यामुळं शेवट म्हटलं राहू दे, म्हटलं जाऊया घरी. आणि भरपूर ताप पण झाला. तर असा होता हा व्लॉग. व्लॉग आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि काही एक्स्ट्रा शॉर्ट्स आहेत ते आता ह्याच्यानंतर तुम्हाला दिसतील. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.
गाडी जाते ना, दगड जायची, दगड जायची.
दाद्या चल की, येत नाही.
थांब बसतो मी, सोडून जाशील मला.
अशा तऱ्हेने आजचा दिवस झालेला आहे. बास आमची भागलेली आहे. आता परत आम्ही काय जाणार नाही <laughs> शर्त्या बघायला. बास
आमची जिरली.
जिरली. हळूहळू चल बंद.
तिकडे वर गेल्यावर देखायला दिसणार, दिसतंय कुठं बाय?
मोबाईल आहे ना मला माझ्या
आहेत माझ्या दोन्ही पण आहेत.
पॉवर बँक लागा, दुसरी बॅटरी लागलीच नाही, एका बॅटरीतच काम झालं.
गाड्याच गाड्या दिसायला लागल्या,
हा
गाड्याच गाड्या दिसायला लागल्या. तिकडं डोंगरावर पण आहे तिकडं डोंगरावर बी गाडी दिसते.
होय, तिकडं ती जाय रे, जनरल जाय तिकडं.
हम्म.
तिकडं असं फिरून येते ना.
हा.
हर्षा तिकडं बसला असणार.
तिकडे जवळ पडते म्हणतात.
गाड्या लाईन.
काय ह्याच्यात दिसते का नाही कोणाच्या?
नाही, बरंच आहे.
वाडा करू.